शाहू आंबेडकर यांच्या विचारांच्या प्रती नमन होतो उपस्थित या प्रभागातल्या अनेक नेते मंडळी आहेत रमेश शेठ दिलीप शेठ जगन्नाथ शेठ आमच्या संगीता ताई माधव शेठ भाऊ इथं आलेला आहे जे आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आदरणीय स्नेहलताई खोत उमेदवार प्रशांतदा सराईकर आमच्या रोहिणी वहिनी गायकवाड गायकवाड आपण सगळ्यांनी काय ठरवलंय हे काही वेगळं सांगायची गरज नाही मी जेव्हा चार दिवसापूर्वी इथे रॅलीला आलो आणि रॅलीला आल्यानंतर तेव्हापासून जे वातावरण पाहिले आणि आजचं वातावरण जर पाहिलं तो, तो कुठल्या भविष्यकार किंवा ज्योतिषाची गरज सांगायची गरज वाटणार नाही या प्रभागात दोन्ही घड्याचे उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी घड्याच्या उमेदवाराला म्हणजे नेहलताईला अधिक लिड मिळाल्याशिवाय राहणार आज आमच्या होती गौरी इथं आली ती आल्यामुळे मला वाटलं आता माझा नंबर कट होतो की काय कुंभर सांगत होता की गौरीताई अतुल शेटणी हे दिवे लावले त्या प्रकाशात आपण जण उभे आहोत आमचं कामच होती से सेवा करायची भरपूर रस्त्यांसाठी निधी आणला सांडपाणी व्यवस्थापनासाठी निधी आणला पाणी पुरवठ्याची चौदा कोटी रुपयाची स्कीम शिवाजीदादा आढळराव पाटलांनी मंजूर केली त्याचबरोबर एक नवीन आणि जी गोष्ट घडली ती भाऊने त्याचा उल्लेख केला की सर्व धार्मिक स्थळांचा कधी नाही ते विकासासाठी अजितदादा पवार साहेबांनी मोठा निधी दिला इथला बौद्ध विहार कुणी बांधला सभा मंडप कोणी बांधला त्याचा उल्लेख अमोलने केलेला आहे पण तुमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने मला कडे स्थानिक सगळे तरुण आले आणि भव्य असा जवळपास लाख दीड लाख रुपयाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण आकृती पुतळा आपण बँके परिवाराच्या या परिसरामधल्या अनेक कामामध्ये वल्लभशेठ बेंके साहेबांचा सा हातभार लाभलेला आहे त्यांचे अत्यंत जवळचे मित्र इथं आल्यानंतर आपसुकच तान शेठ पवार यांच्या आठवणीत जेव्हा आम्ही ब्रोशर छापले तेव्हा खोपे साहेब आणि दिनेश यांचं नाव टाकलं माझ्याकडून खरं तर राहून गेलं त्या ब्रोशर मध्ये पण तानाज शेठ पवार यांचं फोटो आणि नाव राहिलंच पाहिजे त्याचबरोबर आपला एक तरुण सहकारी जो कायम आमच्या कुटुंबाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमाग मग त्याचं मत इथल्या परिसरातलं वेगळं जरी काय असलं तरी राष्ट्रवादी म्हणाल ते असं ऐकणार सिद्धार्थ फुल पगार याची पण शोनशनी आपल्या सर्वांना तिचं कार्य आणि या सगळ्या गोष्टीच्या आठवड्या शहरात बेळीचा पूल दिला इथं उल्लेख केला पलीकडचं मुक्ताई मंदिर जशी तुम्ही सगळेजण यात्रा करतात त्याचा पण विकास आपल्याला करायचा आहे कारण मी एकदा त्या यात्रेला तिथे गेलो ती भावना पण आपण त्या मंदिरा मंदिराच्या प्रती आपली सगळ्यांची आहे पण मला एक सांगा वरच्या महाळीवाड्याच सा, मारुती रायाचं सभा मंडप आणि इथलं आपलं मारुती रायासाठी आपण केलेला निधी मंजूर जो केला तो, तो कोणी थांबवला निधी कशामुळे थांबला गेलाय बरं ज्यांनी थांबवलंय त्यांना आपण मतदान करणार आहे का काम थांबवणारा पाहिजे का करणारा पाहिजे पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण जे काम करतोय ते काम काय कोणाचं वैयक्तिक नाहीये ते देवाचं काम आहे समाजाचं काम आहे आणि अशा रीतीने जर काम थांबवण्याचा प्रयत्न जर कोण करत असेल तर जुन्नर शहराची जनता त्यांना धडा शिवल्याशिवाय राहणार नाही Yes, का वाढवायचं तर अतुल बँकेने काम मंजूर केलं राष्ट्रवादीने मंजूर केले अजितदानी केले अरे केलं म्हणजे काय आमचं काय आम्ही काय आमचं भूषण सांगतो काय आम्ही काय उपकार केलेत का अजिबात नाही आम्ही सेवेकारी हो। आहोत आणि ते सेवा करण्याचं काम वल्लभ शेठ बेनके साहेबांनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत केलेलं आहे मी जेव्हा दोन हजार चौदा साली निवडणुकीला उभा राहिलो होतो तेव्हा बेनके साहेबांनी मला सांगितले उभा राहतोय खरा विजय होईल नाही तर पराभव होईल पण लोकांची नाळ सोडायची नाही जर उभा राहायचं असेल तर दोन हजार चौदाला पराभव झाला हो लोकांमध्ये राहिलो मला जे काही लोकांसाठी करता येईल ते करत आल एकोणीसला आमदार म्हणून निवडून दोन अडीच वर्ष कोरोनाचा का कार्यकाळ गेला सत्तांतर झालं एक वर्ष सत्ता नव्हतं नंतर अजितदादा सत्तेत आल्यानंतर एवढे मोठ्या प्रमाणामध्ये कामं आपण इथं आणली का केलं तर लोकांची सेवा करायची ठीक आहे दोन हजार चोवीस ला आपल्याला विधानसभेला पराभव पत्करावा लागला पण ना उमेद होऊन खसलो नाही वर्षभर तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये आपल्याला जे जे काही कामं करता येईल ते सेवेचं व्रत आम्ही हाती घेतले ते करणार आहे आज काय आता माझी निवडणूक का अजिबात नाही आमच्या लोकांचे आमच्या कार्यकर्त्यांचे आहे आणि जुन्नर शहर चांगल्या दिशेने जायला पाहिजे त्याच्याकरता आम्ही सगळेजण जीव काढतो आम्ही सेवे आहोत आम्ही नेते आम्हाला स्वतःला म्हणणार नाही हे जे दोन नगरसेवक आहेत हे काही निवडणुकीला उभे आहेत म्हणून मत मागतात का आधीपासून दादाचं किती काम आहे या प्रभागामध्ये रोहिणीताईचा असेल अमोलचा असेल नितीन दादाचं असेल किती काम आहे या प्रभागामध्ये तेव्हा काय ते नगरसेवक होते का हे खोत परिवार आणि स्नेहलता जे जे त्यांच्या परिसरामध्ये काम आहे हे सेवेकडे म्हणून आहे आणि सेवा ही करतच राहणार रा। आहे पण कुणीही कितीही काही जरी वर्गाना करत राहिल्या आणि भावनेच्या आधारे जर तिसरीकडे इलेक्शन व्हायचं काम जर केलं तर जुन्नर शहर आता कोणाचं ऐकायला मोकळं नाही आपल्याला विकास करायचा आहे सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन जो शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे तो आपल्याला मरून द्यायचा नाहीये या प्रभागामधल्या ज्या ज्या माधव साहेबांनी सांगितलं असेल बिडे मेंबरनी सांगितले असतील जे काही तुम्हाला विकास करायचा आहे हा फक्त आणि फक्त अजितदादा पवारच करू शकतात महायुतीचं सरकार जरी असलं देवेंद्र फडणवीस एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार सत्तेत जरी असले तरी जुन्नरवर सगळ्यात जास्त प्रेम कोणाचं असेल तर ते अजितदादाचा असणार आहे कारण त्यांचा हा घरचा जिल्हा आहे बाकीचे नेते आहेत काम करणारे पण त्यांच्या त्यांच्या परिसराकडे त्यांचा पण दादा या परिसरामध्ये जेव्हा जेव्हा आपण ज्या ज्या कामाला जाऊ कुठल्याच गोष्टीला नाही म्हणत नाही आणि चांगल्या प्रकारचं निधी आणण्याचं काम इथे करतो आपण सर्वजणांचा पेटून उठला एक नव्या उमेदवारी जे इथल्या परिसरातलं नेतृत्व करत असत नाही ज्या ज्या प्रकारची वागणूक तो त्रास या सगळ्या गोष्टीला दिलेला आहे ते तुमच्या घोषणांमधून आणि तुमच्या सगळ्या उर्मीमधून मला तो दिसून येत आहे ती उर्मी आपल्याला दोन तारखेपर्यंत संपून द्यायची नाही प्रलोभनानुसार काही ना काही वेगळ्या मार्गाने चालण्याचं काम करतायत आता तर काल रात्री माझ्या कानावर नवीनच आलो एकीस दो हमको एक दो तुम्हाला वरती आम्ही असं करतो माझ्यापर्यंत पण ऑफर आम्हाला असं चालत नाही म्हटलं आमचे घड्याचे तीन उमेदवार आहेत घड्याला तीन देणार असेल तर सांगा असं आम्ही क्रॉसिंग बिसिंग इथं करत नाही आणि ही वृत्ती तर आमच्या राष्ट्रवादीकडे अजिबात चालतच नाही <laughs> बऱ्याच गोष्टी आहेत ते सांगण्यासारख्या आहेत पण ते मला काही चव्हाटवर आणायचं नाही कोणामुळे झालं कशामुळे झाले कोणामुळे इथपर्यंत पोचले वेगळं सांगायची गरज नाहीये मागच्या निवडणुकीला भाऊ कुंभारच उपनगराध्यक्ष पण ठीक आहे जरा दमखा राष्ट्रवादी <laughs> काँग्रेस पक्ष आहे संघटना आहे त्याच्यामध्ये जरा सगळे लोक का एकत्रित काम करत असतात प्रत्येकाचा पत्ता तर करायचं धरायला लागत भाऊचा प्रभक्सा आहे तो राहिला या परिसरामध्ये लहानपणापासून आहे तिथेही त्याचा व्यवहार खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे तुम्हाला सर्वांना विनंती आहे की भाऊला आपल्या तिकडे मदत करायची आहे भाऊ हा असा व्यक्तिमत्व आहे त्याला कुठल्याही प्रभागात जरी टाकलं असत तरी तो तो निवडूनच आला असता ठीक आहे आता नगराध्यक्ष पदासाठी पण मी याच्यापूर्वी सांगितले आत्ताही सांगितले तीन जे आपले इच्छुक होते ते तिघांपैकी आपल्याला एकच दे शक्य होतं त्याच्यामध्ये भाऊचा पण नंबर अव्वल होता फक्त खाली का थांबला तर माझ्या घरचा माणूस आहे त्याला मी बसू शकतो असं तुम्हाला जरी वाटत असलं तरी भाऊ कधी ना कधी पुढच्या वेळेस या शहराचं नेतृत्व करेल अशी क्षमता त्याच्यामध्ये दे आहे पण भाऊला तुम्ही सगळ्यांनी तिथं मदत केली पाहिजे लोणारळीचं गणपती मंडळाला आपण मंदिर तिथे निर्माण करून दिलं फक्त गणपती पुरत गणपती शेड मध्ये असायचं नंतर घरात ठेवायला लागायचं आता ते पक्क बांधकाम केलं कल्याणपेठच्या मंडळाचं बांधकाम केलं त्याच्या वरच्या पंधर आपण दिले त्याला या निष्ठे आणला काय आणायचं कारण आहे का? एक वेगळ्या दिशेने काहीतरी न्यायचं आणि जे काय करेल ते आम्हीच करणार हे कोणाची काय बाब द्याची इस्टेट कोण ताम्रपट पण घेऊन आलेलं नाही आम्ही सेवा करतोय ते करत राहणार ते प्रामाणिकपणे करत राहणार आपल्याला दोन नंबर प्रभागामधून ज्या प्रकारे तुम्ही हा प्रतिसाद दिलाय तो मतातून पण चांगल्या प्रकारचा द्यावा अशी मी प्रत्येक मतदारांना इथे विनंती करतो तुमच्या मनातला प्रभाग क्रमांक दोन मधले जे स्वप्न आहे तुमच्या मनातली जी बाजार पेठ या प्रभागामध्ये निर्माण झाली पाहिजे की जेणेकरून सगळ्याच गोष्टीला बाहेर जायला लागतं ते इथून पुढे जावं लागणार नाही जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर अनेक भाविक भक्तांनी पर्यटक येतात जेव्हा ते नाणे जातात आंबोले जातात लेणी जातात तिथं कमीत कमी अर्धा दिवस या प्रभागाच्या परिसरामध्ये नदीकाठी घालतील अशा प्रकारचं प्रकल्प अजितदादांच्या माध्यमातून आम्ही इथे निर्माण केल्याशिवाय राहणार नाही एवढं याने मी तरी सांगतो जे आपलं सांडपाणी सगळं नदीमध्ये जातं नदी प्रदूषण होत आहे त्याच्यासाठी नवीन सिवेज ट्रीटमेंट प्लांटचा प्रोजेक्ट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हाती घेतलेला आहे <प्राँगाँ> त्या सिवेज ट्रीटमेंट प्लांटला सुद्धा बत्तीस कोटी रुपयाचा निधी दादाने मंजूर केला पण त्याच्यापूर्वी लागणारी जी तयारी आहे जे सांडपाणी नदीला सोडलं जातं त्याचं एकत्र कलेक्शन करण्यासाठी त्याला जो निधी लागणार आहे तो आपल्याला आजी म्हणून घ्यायचा आहे जेणेकरून आपली नदी जी प्रदूषित होती सहाणपणाने ती इथून पुढे होणार नाही स्वच्छ नदी आपल्या परिसरातून वाहेल आणि चांगल्या प्रकारचं इथं वातावरण निर्माण होईल एवढं या निमित्ताने तुम्हाला सांगतो तुम्ही सर्वजण मोठ्या उत्साहाने या प्रभागामध्ये पर... या रॅलीमध्ये सहभागी झालात त्याबद्दल मी आपलं सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो मी खर तर या प्रभागाच्या या रॅलीसाठी माझं नियोजित दौरं नव्हतं मी बाकी ठिकाणी प्रभाग क्रमांक तीन प्रभाग क्रमांक आठ तिथं माझ्या बैठका होत्या पण मला अनेकांनी सांगितलं की इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक जमले त्यांचा उत्साह खूप मोठा आहे तुम्ही इथं आले पाहिजे तर मी काही एकटा आलो नाही मी माझ्या मंडळीला पण घेऊन आलो इथं असो तुम्ही सर्वजण असंच आपल्या घराच्या नात्याने एकत्रित एक चांगला एक विचार या परिसरामध्ये ठेवावा नगराध्यक्षाचे उमेदवार स्नेहलताई खोत आमच्या रोहिणी वहिनी गायकवाड आणि एक तरुण तळपदार हर सर्वांच्या गळ्यातलं ताईत दादा सरायकर एक चांगल्या मताधिक्याने आपण निवडून द्यावा एवढी मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो छत्रपती शिवाजी महाराज की yes! राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा yes, अजित दादा तुम आगे बडो आता किती टक्के काय म्हटले चेहरा

अशी आपल्या सर्वांना विनंती करत असताना ही प्रचार सभा संपली अशी मी जाहीर करत असताना आपला एक विनंती करतो आपण मारुती मंदिर असे सर्वांनी त्या ठिकाणी आहे बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका